चला तर गावा गेल्यापासून पहिल्यांदा आम्ही जातो आता धबधब्यावर. म्हणजे मी गेलोय, अक्षताने मी पहिल्यांदा जातो. आहे चल धबधब्यावर जाऊन येतो. पाऊस पण नाही आता, पाऊस कमी झालो तसो आजच्या दिवशी. कल ताकद होतो बऱ्यापैकी आणि आता कमी झालो थोडं. तर जेवला वगैरे आज आणि आता पावणे तीन वाजले. आम्ही चाललो आता धबधब्यावर आंघोळ करूक म्हणून जाता. आता थंय गेल्यावर बघू आंघोळ करतलाव काय अशीच पाठी येतला होती. चला तर धबधब्याच्या रस्त्यावर आता इलाव आम्ही उताराक खाली. आणि ह्या साईडला आमच्याकडे हा धरणाचा काम चालू, सावडावचा धरण, आणि त्याचं काम चालू आहे जोरदार. तर आणि ह्या व्हाळात खाली सगळे पर्यटक आंघोळ करतात. हे बघा
आणि अशा तऱ्हेने पाहू शकता.
बरेच जण दिसतात हय. हे बघा तर सगळ्यांची आंघोळ. आपण हळूहळू धबधब्याच्या मेन धबधब्याच्या खाली जाऊया. आणि तिकडनं येता जोराचो पाऊस, तो बघा धुरकट दिसता ना तिकडे. केसावर तेल घातल्यामुळे माझे केस बघा कसे दिसतात. तरव्यात नाही इलार की डोके भिजता ना, त्याच्यामुळे रोज संध्याकाळचं तेल घालूचा लागता. आणि तेल घातलेला केसांवर. आणि आम्ही आता चाललो धबधब्याकडे. हे बघा इकडे सगळ्या पार्किंगमध्ये गाडीयो लागल्यो. हो बाबा चला तर फायनली धबधब्यावर पोचलोय मी. मी म्हणजे तसो काय रोजाच येत असतो, पण आज परत एकदा इलाय. आणि ह्या साईडला दुकानांची गर्दी सगळी. चल खाली. फायनली धबधब्यावरती इलाव आम्ही. अक्षता जाता पुढे आणि आम्ही चाललो मागना. बरेच पर्यटक असत.
चल, मस्त भरपूर पाणी हा. जेमतेम गर्दी हा. उद्या संडे असल्यामुळे बरीच गर्दी होऊ शकता होय. फायनली आम्ही पोचलो आहोत धबधब्यावर. आवाज येत की नाही माहित नाही, धबधब्याचा आवाज मोठा होता ना त्याच्यामुळे.